मित्रांनो, अं, आपलं खाद्य न्यायला फळवणीवरनं म्हणजे पंढरपूरवरनं आमचे एक मित्र आलेत. म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला नाद काय असतो मित्रांनो, प्रत्येक क्षेत्रात नाद आहे त्यांचा. आज खाद्य न्यायसाठी इतक्या लांब आला तुम्ही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला अं, भारी वाटलं की बाबा इतक्या लांब येतात का, इतक्या लांब आला काय?
हे ज <clears throat> Baban दादा लासुरने
हम्म.
अजून एक ज- जुन्या जाणकार बैलगाडी मालकाकडनं ऐकलं होतं की बाबा धनाजी पिसाळ यांच्याकडे खाद्य मिळते आणि ती खाद्य रेससाठी म्हणजे जी शर्यतीला बैल वापरली जाते ती त्यांच्यासाठी एक नंबरच आहे.
हम्म. हम्म. बर.
त्यासाठी मी फळवणीनं आलोय. पंढरपूरच्या शेजारी एक छोटस गाव आहे फळवणी म्हणून, तिथनं आलेलो आहे खाद्य नेण्यासाठी.
बर. बर, काय वाटतं तुम्ही खाद्य बघितलं काय म्हणजे काय?
<clears throat> खाद्य बघितलं, खाद्यात तर सर्व प्रकारचं कडधान्य तर दिसतं या.
हम्म.
मी काय वापरलं नाही, पहिल्यांदाच नेतो या.
बर.
ह्याचा रिझल्ट आपल्याला गेल्यावर कळलंच वापरल्यानंतर.
बर, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमचा नाद काय असतोय बघा, तर त्यांनी एक गाडी बनवली आहे आणि गाडी आज गाडीचं ही जर बघितलं तर गाडी रिमोट द्या गाडीचं, तर गाडीचं अं, गाडी मनान चालू होती बघा, तुम्हाला दाखवतो की.
हम्म.
आणि बंद करायचं म्हणलं की
बंद करायचं म्हणले की
बर बंद. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि किती म्हणजे का होय इतकी भारी गाडी, म्हणजे आज अं, मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा बटनावर चालू होत नाही, त्या चावी फिरवायला लागते.
हम्म, आता चालवला टू व्हीलर म्हणजे तुम्ही पाच लाखाची टू व्हीलर घेतली तरी तिला तेवढी सिस्टीम नाही तिला.
हम्म. हम्म.
तिला एवढी सिस्टीम आहे, जी पी एस आहे, सेन्सर आहे. आता कुठं गाड्या ही बी दाखवते.
होय.
हा, एवढी त्याला सिस्टीम आहे.
किती-
महत्वाचा विषय म्हणजे ही आयुष्यातली पहिली माझी कमाई आहे.
हम्म. आणि ड्रायव्हर क्षेत्रातलं नाव मित्रांनो, अं, त्यांचा मला वाटतं पिवळं वादळ म्हणून काय पाहिलं ना मला
आयुष्यातली. फळवणीचं पिवळं वादळ मल्हार हे माझा स्वतःचा बैल आहे आणि ड्रायव्हर बी मी स्वतःच असतो.
हम्म. बर.
हम्म.
आणि म्हणजे जुनं आणि जाणतं मला वाटतं वयाच्या कितव्या दिवस कितव्या वर्षापासून तुम्ही?
मी वयाच्या तेरा वर्षाला मला नाद लागला ही गाय बैलगाडी क्षेत्राचा.
बर.
हा. बंदीच्या अगोदर त्याच्यावर बंदी पडली त्या टायमिंगला बा <clears throat> सगळ्यात बारीक म्हणलं तर ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर.
हम्म. बर, आता तुम्ही त- खाद्याची चौकशी तुम्ही नुसती मुलाखत बघून आलाय का तुम्हाला बा- इकडे तिकडे चौकशी तुमच्या पै पाहुण्याला वगैरे कोणी ज्यांनी वापरलं त्याला तुम्ही विचारलं का, चौकशी केली का?
नाही, मुलाखत हा, मुलाखत तर बघितलीच. बबन दादा हे आमचं म्हणजे त्यांचं आमचं जवळचं रिलेशन आहे, त्यासनी विचारलं, त्यांनी सांगितलं की बाबा खाद्य एक नंबर आहे.
बर, आणि नव आजूबाजूला कोणाला विचारलं का बाबू बोडरे किंवा?
हा, गंगोतीत आमचं मावस भाऊ आहेत बाबुराव बोडरे म्हणून, त्यासनी पण विचारलं, त्यांनी सांगितलं एक बार एक ठिकाणी येऊन बघा तुम्ही बाबा, रिझल्ट शंभर टक्के त्याचा आहे.
हम्म. बर, ज्यांनी वापरलं त्यांनी चौकशी नुसत्या मुलाखत येऊन तुम्ही नाही आला म्हणजे?
मुलाखत येऊन आलो. धनाजी ह्याचा गंगोतीचा धनाजी अं, जिम्मल राणीचा मालक आपला जिगरी यार आहे, त्याला पण विचारलं.
जेवण. हम्म.
मध्यंतरी बा काळात त्याची राणी म्हणायची होती, ती आजारी होती बघा. त्यानं मला सांगितलं खातपीत नव्हती, तुमचं वापरल्यानंतर बाबा ती खायला प्यायला लागली.
हम्म.
त्यासनी अजून एक डॉक्टर भेटलो बघा, त्यां- त्यांच्याशी बी आम्ही संवाद केला, बाबा असं आहे, चांगला आहे, जाऊन बघा, आणा, वापरून बघा.
हम्म. हम्म.
वापरून बघितल्याशिवाय कुठलीही गोष्ट कळत नाही.
बर, आज वापरून बघा. आणि माझं तर म्हणणं आहे शंभर टक्के ज्यावेळेस मित्रांनो ह्यांचं यांची आपण ज्यावेळेस तुम्हाला आता मी डायरेक्ट म्हणत नाही की बाबा तुम्हाला रिझल्ट आला आणि तुम्ही दुसरं बोलता.
हं.
काय काय लोकांचं म्हणणं असतं की बाबा वापरा आधीच रिझल्ट आलाय का आलाय आम्हाला ह्या झाले तेव्हा.
हा, नाही नाही.
माझं म्हणणं आहे फेक कुठली गोष्ट नाही झाली पाहिजे. तुम्ही वापरा शंभर टक्के तुमची आपण लवकरच मुलाखत घेऊ.
वापरल्यानंतर ना शंभर टक्के जर याचा शंभर टक्के रिझल्ट जर असला तर मी स्वतः तुम्हाला फोन करून बोलवून घेणार की बाबा तुम्ही या.
हम्म.
आता मी तुम्हाला दाखवलं आजची पोझिशन, बैल दोन, आता मी दोनच फोटो काढूनच तुम्हाला दाखवलेला आहे इथं.
हम्म. बर.
पण आजची काय पोझिशन आहे आणि अजून एका महिन्यानं काय पोझिशन आहे ते आपल्याला कळतंय नाही रिझल्टवर.
बर. मित्रांनो काय यांची मुलाखत घेतली, अनेक लोक येऊन गेली, प्रत्येकांची मुलाखत घेणं शक्य नाही, परंतु रांगडा माणूस आणि कसं होतं की नादातलं मी तर म्हणतो माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला अनुभव आहे का तर आहे. आम्ही जरी चॅनलचं हे असलो तरी आम्ही मोठेपणा म्हणजे आमचा सांगत नाही, कारण मा- माणसानं आपल्या व्यक्तीचा अनुभव घेतलंच पाहिजे आणि हे अनुभव घेऊनच बनवलंय किंवा माझ्या एकट्यानं किंवा माझा माझं स्वप्न नाही पडलं की बाबा हे बनवा, की तुमच्यासारख्या अनेक लोकांना भेटलो, अनेक लोकांच्या मुलाखत घेतल्या, त्यातून अं, बे- आपल्याला अनुभव भेटला आणि त्यानुसार मित्रांनो ते बनवलं गेलं. तसंच ह्यांचा पण आज अनुभव एक वेगळा त्यांनी ट्राय करायला सांगितलं, अजून वेगळं काय थोडंफार आपल्याला जमतंय का बघायचं. आणि तुम्हाला तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बैलात बदल जाणवेल त्यावेळेस मला शंभर टक्के फोन करा, त्यावेळेसच मुलाखत घेऊ आपण. आधी वा
बैलाच नाही, आपल्याकडे अजून पशु आहेत.
हम्म.
बैल तर आहेच, पण म्हणा अं, श्वान म्हणा, अं, श्वान पण आहे, <clears throat> अश्व पण आहे.
हम्म. श्वान. हम्म. हम्म.
ब- आमच्या पंढरपूर भागात अं, रेड्यांची टक्कर चालते बऱ्याच.
बर ही अं, हा.
रेड्यांची टक्कर, रेड्यांची टक्करीचा पण नाद आहे आपल्याला. म्हणजे हे- ही बैलगाडीचा नाद असा एकच नाही.
हम्म.
तुम्ही आला घरी, हा तुम्ही घरी आला ना तुम्हाला बघायला मिळेल.
आता गाडीचाच बघा की नाद मित्रांनो, गाडीचा नाद बघा, गाडीचा नाद, गाडीचा नाद बघा.
तुम्ही घरी आल्यानंतर ना बघायला मिळेल. म्हणजे सगळं आहे आपल्यापाशी.
हम्म.
म्हणजे बैल गाडीच नाही असं नाही, सगळं आहे आपल्यापाशी.
हम्म.
हा, आणि गाडीचं वय आता हे तेहतीस वर्ष वय आहे. कोणीच म्हणणार नाही की बाबा तेहतीस वर्ष आहे.
हम्म. बर.
गाडी बनवून आज तीन वर्ष क्लिअर कट होऊन गेलेली आहे ती.
गाडीचं वय तेहतीस वर्ष आहे मित्रांनो, मग जपली कशी बघा अजून.
हा, माझं वय आहे तीस वर्ष आणि गाडी आहे तेहतीस वर्षाची.
हम्म. <laughs> सगळ्यात महत्वाची कसं काय आम्हाला भेटून कसं वाटलं तुम्हाला काय?
हम्म. मस्त व्यवस्थित आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे खाद्य तुमचं चांगलं आहे.
हम्म.
आता आम्ही <clears throat> बघितलं फोडून बाबा कस कसं आहे काय कडधान्य ही आम्ही स्वतः नेऊन खाद्य तयार करतो.
हम्म.
मी घरी बी हा मी घरी करतो, म्हणजे <clears throat> सगळं मिश्रण करून दळणे, त्याचं बैलाला त्यात दुधात मळून घालणे किंवा अजून काय.
नाही तुमचं पण कडधान्य तुम्ही करताय. हम्म. आणि सगळ्यात महत्वाचे मित्रांनो यांचं कसं आहे की एक वेगळा अनुभव आहे यांचा की हे खाद्य आपण पाण्यात मळतो पण ही दुधात मळते.
मी दुधात मळत असतो, तुम्हाला दाखवलंय मी.
आता बैल यांचा बसून म्हणजे बैल एवढा आता अं,
गेला गेल्या वर्षी बैल आपला उन्हाळ्यात <clears throat> अं, म्हणजे आपल्याला काही कोणाला नाव ठेवायचं नाही ती की बऱ्याच जणांसंग पळाला, नामांकित बैलांच्या गाड्या मारल्या किंवा विषय ती काय ती खेळायची शेवटी त्याचं काय म्हणजे, पण काय कारणास्तव बैल <clears throat> इजा झाली, त्याला दुखापत झाली.
हम्म. हम्म. हम्म.
तर दोन तीन महिने झालं बैल बसूनच आहे,
मित्रांनो त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं म्हणजे बैलावलं प्रेम बघा किती आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आज महत्वाची गोष्ट बघा, आज खाद्य नाही इथपर्यंत आलं म्हणजे मला माझं खाद्य न्यायला आलं म्हणून माझा मोठेपणा मी सांगत नाही मित्रांनो, करत नाही.
बसून आहे.
पण आज विचार करा, आज बैलाला बसलेलं ज्यावेळेस एक नंबरच्या बैलाला कोणी पण घालतो म्हणून, पण अजून पण बैलाला दुधातच किती लिटर दूध अजून बैलाला चालू आहे?
मी <clears throat> दोन लिटर दूध घेतो.
हम्म.
दोन लिटर दुधात हे खाद्य मळत असतो व्यवस्थित पैकी, तेवढं दोन लिटर दुधात मळायचं, कमी पडलं तर अजून वाटायचं.
हम्म. हम्म.
आणि असं नाही माझ्याकडे घरी म्हणजे तीस पस्तीस गुरं आहे ती, मसर आहे ती, इतर दुसरी कुठली आहे ती, मी खावा घरी तयार करतो, मी कुठनं जाऊन आणत नाही.
हम्म. खावा पण चारताय.
हा खावा मी एका टायमिंगचा खावा म्हणजे आठवडा आठवड्याचा खावा मी अगोदरच घरी तयार करत असतो.
बर.
खावा तयार करायचा आणि ती खाव्याचे जे काय लाडू आहे ती दोन लाडू असं वरनं फोडून इस काढायचं, म्हणजे आपण असं त्याच्यावरनं मीठ कसं आपण इस काढतो असं इस काढायचं आणि त्याचं भाग करायचं, जेवढं इस काढले त्याचं म्हणजे प्रत्येक लाडू किमान त्याचं थोडं थोडं तरी प्रमाण गेलं पाहिजे.
हम्म. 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 बर.
आणि मग ती करून त्याच्यावर गोळबीळ खिसून मस्तपैकी गोरा अहो माणूस सुद्धा खाणार ती, अशी सिस्टीम आहे त्याची.
गुरासने घालायचं. हम्म. म्हणजे इथपर्यंत अं, ही प्रवास आहे.
त्याचं सगळं मग असं नाही की बैल बाबा कमी आलाय, बैल पळत नाही म्हणून त्याच्यावर प्रेम कमी झालं नाही.
हम्म.
तो नाही जरी कायम पळाला तरी माझ्या दारात असा बसून राहिला तरी त्याचं काय म्हणजे मला काही सुखदुःख नाही.
बर.
हा, माझी लहान लहान पोरं आहेत एवढी एवढी आहे माझी, आमच्या भाऊ आहे, आम्ही तिघ जण भाऊ, आमची फॅमिली एकत्र.
हम्म.
वडील माझं <clears throat> अं, जुना ड्रायव्हर म्हणजे पहिली बघा मंगलाबाई बनसोडेची, आता ती तमास तमाशा करते नाही का, त्यांची पहिली जुनी बैल पोहत होती मंगलाबाई बनसोडेची.
हम्म.
त्या टायमिंगला माझा वडील गाडी आणत होतं.
हम्म. म्हणजे आता तुमच्या रक्तातला नाद आहे.
हा रक्तातलं ते काय असं म्हणजे काय अं, तीन पिढीचं नाद आहे. आमच्या आजोबाकडे बैली होती, वडिलांकडे बी होती, पण माझ्याकडे पण नाद करून रेतचा बैल सांभाळला मी.
हम्म.
वडिलांकडे पण होता, पण ते काय रेतचा नव्हता. आमचं वडील पहिलं मुकदमकी करायचं, म्हणजे टोळीचा धंदा करत होतं. पहिले वाडा एक अशी म्हणजे टायर गाडीत बसून भरून असं शहरातनं वाडा विकायची.
हम्म.
मग त्याचा बैल होता आमच्यापाशी. मग तो बैल आता खंडाचा बाळ्या कसा पळतोय असा बैल होता.
हम्म.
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 असा खंडाच्या बाळ्यानं पण दोन वर्ष ऊस वडलाय आणि आता मैदानात मैदान करतोय तो.
हम्म.
तुम्ही त्याची बाईट घेतली असेल नसेल काय माहित नाही, पण ती बैल आम्ही लय जवळ बघितलाय.
हम्म. बर.
दोन वर्ष साखरवाडी कारखान्यानंतर, साखरवाडी म्हणून नाही बघा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचा एवढा नाद आहे, तुम्ही एवढं तुम्हाला सगळं माहिती आहे.
हा. हम्म.
तुम्ही बघितलं बऱ्यापैकी तुम्ही जे चारताय त्यातलं पन्नास टक्के तर मला वाटतं ह्यात आहे.
नाही, ह्यात मी चारतोय त्याच्यापेक्षा अजून ह्यात आहे.
आणि
मी चारतोय.
म्हणजे तुम्ही बघितलं, पण ती अं, महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं तरी पण तुम्ही आमच्यावर विश्वास जा- दा- दर्शवला किंवा आमच्यावर एक विश्वास ठेवला, ही महत्वाची गोष्ट आहे.
हा, बघितलं मी. हम्म.
शंभर टक्के तुमचा विश्वास अं, वाया नाही जाऊन देणार आमचं पोत ही तुम्हाला आम्ही देतो.
असं आता ती कळणार आहे त्याचं काय, आता एक नेतोय म्हणजे त्याचा रिझल्ट कळणार आहे शंभर टक्के.
हम्म.
पुढच्या ह्यात म्हणजे रिझल्ट शंभर टक्के असला तरी
चला चला मित्रांनो, लांब आले ते आणि यांचा नाद आहे.
कळतोय आपल्याला. हम्म.
आपण शंभर टक्के यांची घरी जाऊन बाईट घेऊ. धन्यवाद.